आपण रोज अशीच कसरत करतो. गाड्या नो पार्किंग मध्ये, रस्त्यात कचरा, फेरीवाल्यांचा कब्जा आणि वर हे ट्रॅफिक.
सगळी जनताच आंधळी आहे. आपल्याकडे एवढे खड्डे झाले आहेत की मला असं वाटतं की रस्ता आहे की विहीर.
अरे एवढं चिडू नकोस. रस्त्यातले खड्डे फक्त भरण्याने चालणार नाहीत, तर डोक्यातले खड्डेही भरावे लागतील, म्हणजेच लोकांच्या विचारांचे.
माझं म्हणणं एकच आहे, सगळ्या समस्येला ही लोकच जबाबदार आहेत. सुटलं ट्रॅफिक, उघडला मोबाईल, सुरू झाल्या यांच्या सेल्फ्या. झालं. यांना सुधरवायला गेलं की सगळे एकच म्हणणार, आमचं काय चुकलं?
अरे बरोबर आहे तुझं, पण लोकांना दोष देऊन काही होणार नाही. लोकांची मानसिकता बदलली पाहिजे आणि ती बदलवायची जबाबदारी आपली आहे.
म्हणजे आपण देवदूत आहोत आणि बाकी सारे गुन्हेगार. काहीतरी जास्तच भारी बोलतोयस रे.
नाही रे, पण विचार कर, आपण उदाहरण दिलं तर लोक आपोआप बदलतात. उदाहरणार्थ, आपण रस्त्यात कचरा टाकणं बंद केलं, हेल्मेट घालून गाडी चालवली तर बाकीचेही म्हणतील, अरे हे बरोबर आहे.
आजकालची तरुण पिढी नशेच्या आहारी गेली आहे आणि त्यात काही तरुण नशा करून गाडी चालवतात, त्यात अपघात होतो, जीव जातो, अरे घराच्या घरं उद्ध्वस्त होतात. मला असं वाटतं नशामुक्त भांडूप हेही झालं पाहिजे.
अगदी बरोबर बोललास. अरे हे काम आधीच सुरू झालंय. आपल्या उत्साही मित्रमंडळाने नशामुक्त भांडूप ही मोहीम हाती घेतली. मोहीम सुरू झाली आणि ती तरुणांपर्यंत पोहोचते सुद्धा आहे. आता याच धर्तीवर आपल्याला खड्डेमुक्त भांडूप, ट्रॅफिक जागरूक भांडूप या मोहिमाही हाती घ्यायच्या आहे.
म्हणजे आपलंच काम आहे लोकांची मानसिकता बदलवणं.
हो, जर आपण बदललो तर भांडूप नक्की बदलेल.
अहो, भांडूप बदलायचं असेल तर रस्ते पुरेसे नाहीत आणि राजकारण सुद्धा पुरेसं नाही. खरा बदल होतो तो लोकांच्या विचारांमुळेच आणि म्हणूनच बदल हा आपल्यापासूनच सुरू झाला पाहिजे.
आज आपली चूक लहान वाटते. नो पार्किंग मध्ये गाडी लावणे, रस्त्यात कचरा टाकणे, हेल्मेट न घालणे, पण ह्या छोट्या चुका मोठा गोंधळ घडवतात. आई, आम्हाला फक्त एकच वरदान दे, आमच्या भांडूपला सद्बुद्धी दे, माणुसकीची जाणीव दे. नशा, ट्रॅफिक, स्वार्थ या सगळ्यात आम्ही हरवू नये. आई, तुझ्या कृपेने हे शहर खऱ्या अर्थाने मुक्त होऊ दे. मुक्त भांडूप, सुरक्षित भांडूप, स्वच्छ भांडूप हाच आमचा खरा संकल्प. या उत्साही मित्रमंडळाच्या नावाप्रमाणेच आपलं भांडूपही उत्साही भांडूप घडवण्यासाठी आम्हाला शक्ती दे.
महिषासुरमर्दिनी, सर्वशस्त्रधारिणी, आगमनेश्वरी, भांडुपेश्वरी, उत्साही संस्थापित भांडुप निवासिनीचा, भांडुपच्या आईचा, उत्साहीच्या आईचा.